ये एक ही दे दो अभी,
ठीक है, चलेगा.
और सर आएंगे खुद.
हाँ हाँ चलेगा.
इसका मैन्युफैक्चरिंग कब है?
आप चेक कर सकते हो, यहाँ पे मेंशन होता है. तीन साल तक चलता है कोई भी डायपर.
अरे अभी का ये अक्टूबर का है,
हाँ, फ्रेश है स्टॉक पूरा.
तो कुछ कम नहीं होगा और कुछ कम नहीं होगा.
नहीं, डिस्काउंट पे ही है.
फोर फिफ्टी ना
हाँ, thank you.
आपका कार्ड है
नहीं, कार्ड नहीं, आपको नंबर लेना पड़ेगा. हाँ
चालू तो रहता है ना पूरा दिन.
हाँ, आपको दोपहर के टाइम पे बंद रहता है.
हमारा दोपहर में हमारा क्लिनिक ही बंद है, दो से छः बंद है.
हाँ, देखा है ना मैंने. हाँ, दोपहर के टाइम साढ़े चार पाँच बजे तक बंद रहता है. चलेगा, thank you. तर फ्रेंड्स, आता वाजलेत हा सव्वा नऊ वाजलेत आता आणि मी इकडे कल्याणला आली आहे. तुम्ही मला बघू शकतात. मी इकडे, तुम्ही म्हणत असाल की एवढ्या तर माहेरी होती, तेवढे मध्ये स्किप करून मध्ये कसं काय तिकडे गेली डायरेक्ट. तर नाही, स्किप नाही केलंय. तो व्हिडिओ पण मी बनवला आहे इकडे यायचा, कालचा ब्लॉग, आजचा ब्लॉग. पण मला एडिटिंगला टाइमच नाही भेटला. मी आली आज सव्वा दोन अडीच वाजेपर्यंत, जेवण वगैरे करत करत तीन वाजले आणि मला शूट केलं पण एडिट करायला वेळ नाही भेटला. तर आता मी बघते तर सव्वा नऊ वाजले आणि सव्वा नऊ वाजेपर्यंत मला ना कंटिन्युअसली काम आहेत पूर्ण. म्हणजे मी जसे आले तसे कामं करते. मागचे पेंडिंग वर्क वगैरे थोडं बघितलं, आताच थोडं त्या गाडींचा आवाज येतोय म्हणून मागे येऊन बसते. मला पूर्ण दिवस वेळ नाही भेटला एडिट करायला. तर मग मी विचार करते सव्वा नऊ वाजले, आता एडिट कधी करेल, पोस्ट कधी करेल. तर नऊ दहा नऊच्या अकरा वाजतील आणि तो व्हिडिओ टाकून काही फायदा नाही मग, कारण की टाकायचं तर थोडं चांगलं टाकायचं, असं बरं असं काहीतरी करून करून मला टाकायचं नाहीये. तर म्हटलं आता काहीतरी शूट करायचंय, काहीतरी अपलोड करायचं, मला गॅप नाही द्यायचं आहे. की नव्वद दिवसाचं चॅलेंज आहे, मला गॅप एक पण नाही दिवस द्यायचा आहे. कंटिन्युअसली करायचं, कन्सिस्टन्सीमध्ये पुढे राहायचंय. मी थकली आहे, कस्टमरशी बोलत होती आणि लगेच व्हिडिओ कॅमेरा उचलून कंटिन्यू तुमच्याशी बोलते.
हा, तुम्हाला सांगायचं एकच आहे की गॅप नाही द्यायचा आहे, कन्सिस्टन्सी द्यायचं आहे, कारण की तुम्ही मला एवढं भरभरून प्रेम देतायत. मी अपेक्षा पण केली नव्हती की मला एवढं चांगलं प्रमाणात प्रेम भेटेल. आज तुम्ही माझे सबस्क्राईब चेक करा, एकशे नव्वद सबस्क्राईब झालेत आणि एक महिना पूर्ण व्हायला दोन दिवस बाकी आहेत. म्हणजे मला एका अंदाज आलाच होता की सात दिवसात जर माझे शंभर सबस्क्राईब होत आहे तर एक महिन्यात माझेवाले श- अं, दोनशे होऊनच जातील. थोडे कमी पण काही हरकत नाही. प्रेम तुमचं, सपोर्ट तुमचा, आशीर्वाद तुमचा भरभरून दिसतोय मला. असंच राहू द्या, हळूहळू स्टेप टाकत टाकत आपण पुढे जाणार. आणि आजचा व्लॉग मी छोटासा टाकेल. आता मी एडिट वगैरे काही करणार नाही, कारण की वेळच नाहीये तेवढा, तर व्हिडिओ डायरेक्ट अपलोड करते. विषय म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच आहे माझं वाला की गॅप नाही द्यायचं आहे. काहीही झालं, तुम्ही कुठलंही काम करत असाल, कसंही करत असणार, कंटिन्युअसली त्या कामावर फोकस करा. कारण की एक दिवस तुम्हाला जर गॅप दिसला, समजा मी आज गॅप देऊन टाकला, मी आज काहीच नाही केलं, तर मी उद्याही गॅप देऊ शकते. मी उद्या एडिट नाही करणार, मी काहीतरी उद्या रिझन तुम्हाला सांगून टाकून देईल. पण मी जर तुम्हाला असं रेग्युलर व्हिडिओ देत राहिली तर माझ्यामध्ये कन्सिस्टन्सी राहील, रेग्युलरपणा राहील, प्रामाणिकपणा राहील, माझ्या कामाशी मी प्रामाणिक असेल, तुमच्याशी मी प्रामाणिक असेल. तर सांगायचं एकच आहे. आणि ना फ्रेंड्स, मला बरेच, आता मी गावी गेलेली, मला दोन तीन फ्रेंड्स माझं बोलले की तुझ्या अं, बोलण्यामध्ये खूप फरक आहे, खूप क्लिअर आणि स्ट्रॉंग बोलते तू आता, म्हणजे तुझ्या बोलण्यात आणि आधीच्या बोलण्यामध्ये खूप फरक आहे. मी आधीपासूनच बडबड करते, पण आता जे बोलते ना त्यात आणि आधी जे बोलत होते ना त्यात खूप फरक आहे. तर ते ते रिझन मी तुम्हाला सांगेल. आणि माझ्या शॉपबद्दल पण मला पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची, कारण की माझे दोन तीन फ्रेंड्स असे आहेत, मला त्यांनी त्याबद्दल मला विचारलं. तर काही जण असे असतील ना की त्यांना पण अजून मनात शंका असेल की मी हा बिझनेस का केलाय, दुसरं का नाही केलंय, किंवा तुम्ही शिक्षण काय, कसं आहे काय, सगळं गोष्टी सांगेल तुम्हाला. बरेच लोकांचं सुरुवातीला नाव पण ठेवून होतं मला की हेच का तेच का, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगेल. आणि तुम्हाला त्या व्हिडिओ माध्यमातून एक आयडिया तरी भेटेल की तुम्ही पण हा बिझनेस करू शकतात किंवा नाही करू शकत, कुठल्या गोष्टी तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावे लागतात, कुठल्या गोष्टी तुमच्यासाठी इझी आहेत, करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. मी एक स्पेशल ब्लॉग याच्यावर घेणार आहे. त्याचं रिझन म्हणजे मी आता दोन चार पोरींना भेटलेली माझ्या मैत्रिणींना, त्यांनी मला सेम क्वेश्चन केलेला आहे. माझ्या मते अजून बरेचसे लेडीज असते आणि माझे हा व्हिडिओ जे बघणारे लेडीज आहेत, जास्त करून लेडीजच बघतात, जेंट्स कमी आहेत, लेडीज जास्त बघतात. फ्रेंड्स, परत कस्टमर आलाय, चला मी ब्लॉग एंड करते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असं तुमचं प्रेम राहू द्या. Thank you, bye bye. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. बाय.